नमस्कार, देवमाझावरती खूप खूप स्वागत. आज आपण हेळवाकला आलो आहोत. हेळवाकला श्री क्षेत्र दत्तधाम इकडे डोंगरावरती आलो आहोत आणि आपल्याबरोबर श्री रोहन उपळेकर दादा आहेत. दादा, मानस पूजा आणि सद्गुरू मामांच्या त्याच्याबद्दलच्या आठवणी प्लीज ते सांगा ना.
आपल्याकडे पूजेच्या ज्या पद्धती आहेत ना, त्याच्यामध्ये एकाला बाह्य पूजा म्हणतात आणि एकाला आंतरपूजा म्हणतात. बाह्यपूजा म्हणजे आपण जी घरी करतो मूर्तीची पूजा, पादुकांची पूजा, ही बाह्य पूजा आहे. ती स्थूल बुद्धीची पूजा मानलेली आहे, गौण पूजा आहे ती खरं तर. श्रेष्ठ पूजा ज्याला म्हणतात तिला मानस पूजा म्हणतात. ती मनाच्याच स्तरावरती केली जाते आणि हे अत्यंत मोठं साधन आहे. संप्रदायामध्ये, दत्त संप्रदायामध्ये या साधनाला फार महत्व आहे. परमपूज्य सद्गुरू श्री मामा आणि त्यांच्या दोघही म्हणजे आई वडील दोघही, परमपूज्य सद्गुरू मातोश्री पार्वती देवी आणि परमपूज्य श्री दत्तोपंत मामांचे वडील, हे तिघही जण मानसपूजेचे सिद्ध होते. मानसपूजा त्यांना सिद्ध होती. मामांच्या चरित्रातले प्रसंग ते बघितले की आपल्याला लक्षात येतं की हे किती मोठं साधन आहे आणि त्या साधनाचं कसं महात्म्य त्यांच्या चरित्रात दिसतं, तो थोडक्यात मी भाग सांगतो. परमपूज्य श्री मामांच्या मातोश्री परमपूज्य पार्वती देवी या आपलं सगळं नित्याचं काम सगळं घरातलं झालं की मानसपूजा करत असत. आणि त्या मानसपूजेचं वैशिष्ट्य असं होतं की त्यांची मानसपूजा सिद्ध झालेली असल्यामुळे मनाच्या स्तरावरती झालेल्या प्रक्रिया प्रत्यक्षात घडत असत.
म्हणजे मामांना, आता मामाही अधिकारीच होते त्यामुळे त्यांना ते लवकर लक्षात येत होतं, पण मातोश्रींनी मानस पूजेमध्ये कशाचा नैवेद्य दाखवला हे मामांना बाहेर, म्हणजे त्यांची पूजा मनात चाललेली असायची पण मामांना प्रत्यक्षात कळायचं की कशाचा नैवेद्य दाखवला. ते कसं कळायचं तर त्या पदार्थाचा वास तिथे दरवळायचा. त्यांनी जर श्रीखंड अर्पण केला असेल तर श्रीखंडाची वास तिथे कळायचा मामांना की हे असं आहे. किंवा पूर्वीच्या पद्धती अशी होती की दिवा जो आपण लावतो तो दिवा शमायला आल्यानंतर त्याच्यावर झाकणी घालायची पद्धत होती. त्याचा जो दिवा शमल्यानंतर जो धूर येतो तो धूर देवांना जाऊ नये अशी एक पद्धत होती. तर एकदा मामांनी आईंना विचारलं की आई आज गडबडीत दिव्याला झाकण घालायचं राहिलं का ग? तर मातोश्री म्हणल्या हो रे, गडबडीत आज राहिलं. कारण मामांना तो दिवा तिकडे शमल्याचा धूर इकडे प्रत्यक्षात वास आला होता त्या धुराचा. तर हे जे मानस पूजेचे विशेष प्रकार आहेत ना, हे मामांच्या मातोश्रींकडनं मामांकडे आले, कारण मामांच्या मातोश्रींनीच त्यांना ते शिकवलेलं होतं. आणि मामांचे वडील अजून एक वेगळ्या प्रकारचं हे करायचे, म्हणजे ते प्रत्यक्ष मूर्ती तयार करायचे. त्यांना शाडूच्या मूर्ती करण्याचा छंद होता आणि त्यांची कलाही चांगली होती त्या बाबतीत. ते मूर्ती करायचे आणि त्या मूर्तीची सागरसंगीत महापूजा करायचे आणि ती महापूजा झाल्यानंतर ते त्याच मूर्तीसमोर बसून मानसपूजेचे उपचार करायचे की ती मूर्ती प्रत्यक्ष त्यांच्याकडनं ते उपचार स्वीकारत असे. म्हणजे ज्या देवतेची मूर्ती केली आहे ती देवता त्यांच्याकडनं उपचार स्वीकारायची, त्यांच्याशी बोलायची, असा तो त्यांचा मानसपूजेचा हे होता. म्हणजे ते दोन्ही प्रकारची पूजा करत असत. आणि मामांच्या मातोश्री मात्र मानसपूजा करत असत आणि त्यांना तो सिद्ध असल्यामुळे त्यांचे सगळे उपचार मामांना कळत असत. मामांनाही त्यांनी लहानपणापासूनच मानसपूजेची पद्धत शिकवलेली होती. आणि त्या मानसपूजेचं एक वैशिष्ट्य असं आहे की हा आता थोडासा त्यातला तत्वाचा भाग सांगतो की कुणाला मानसपूजा सिद्ध होते किंवा मानसपूजेची प्रक्रिया काय आहे. या संदर्भात एक परमपूज्य श्री शिरीष दादांचं फार सुंदर सद्गुरू मानसपूजा नावाचं पुस्तक आहे. या पुस्तकामध्ये त्यांनी मानसपूजेची प्रक्रिया आणि मानसपूजेचं महात्म्य असं सगळं सांगितलं. प्रक्रिया म्हणजे आपण मानसपूजा करा म्हणजे काय करायचं प्रत्यक्षात, तर त्याच्या त्यांनी 42 ओव्या त्यांना एकदा स्वतः मानसपूजा करत असताना 82 साली त्यांना त्या ऐकू आल्या. मग त्यांनी त्या लिहून काढल्या, म्हणजे त्या त्यांनी रचलेल्या नाही आहेत, त्यांनी ऐकलेल्या आहेत त्या वेदमंत्रांसारख्या. आणि मग त्या ओव्यांची ती मानसपूजा सिद्ध झाली. त्याचं नाव सद्गुरू मानसपूजा असं आहे. ते पुस्तकच प्रकाशित झालेलं आहे. त्याच्यात संपूर्ण प्रक्रिया त्याच्यात सांगितलेली आहे की काय करायचं, म्हणजे त्यांना झोपेतनं उठवल्यापासून रात्री झोपवण्यापर्यंतचे सगळे उपचार मानसपूजेत करायची पद्धत आहे. तर ते कसे करायचे, त्याचे मंत्र, त्याच्या ओव्या, असं सगळं मराठी ओव्या आहेत त्या सगळ्या, त्या त्यांनी त्याच्यात दिलेल्या आहेत. आणि त्या ओव्या पण मंत्ररूप आहेत, त्यामुळे त्यांच्या नुसत्या पठणाने पूजनाचं फळ मिळतं. आणि त्याच्याबरोबर जर तशी प्रक्रिया केली तर त्यांनी काय होतं, आपला संवेग वाढतो. संवेग ही अध्यात्मशास्त्रातली एक योगशास्त्रातली प्रक्रिया आहे. मनाचा संवेग असतो, म्हणजे मनाचं सामर्थ्य म्हणा एका भाषेमध्ये आपल्या. तर हा संवेग जसा वाढत जाईल तशी ती मानसपूजा सिद्ध होत जाते आणि ती मानसपूजा सिद्ध होत जाते तशी ते मानसपूजेतले मानस उपचार प्रत्यक्षात व्हायला लागतात. देव तर स्वीकारतातच, ते आपल्या आपल्या नकळतही ते स्वीकारतच असतात, पण त्यांनी ते प्रत्यक्ष स्वीकारणं, त्याचा प्रचिती देणं ही प्रक्रिया आपल्या संवेगाप्रमाणे वाढत जाते. आपला संवेग जसा तीव्र होत जाईल, मंद संवेगापासून उत्तम संवेगापर्यंत आपण जसे प्रवास करत जाऊ, त्यांनी तेही मानसपूजेच्याच साधनाने होतं. म्हणजे पूजा करून करूनच तो संवेग वाढतो, पण त्या संवेगाने आपण पुढे पुढे जायला लागतो त्या मानसपूजेच्या साधनेमध्ये. आणि ही सर्व संप्रदायांमधल्या सर्व महात्म्यांनी ही केलेली उपासना पद्धती आहे. दत्त संप्रदायात तर आहेच, पण उत्तरेतल्या सगळ्या संप्रदायांमध्ये, व्रज संप्रदायांमध्ये, म्हणजे वृंदावनातल्या सगळ्या संप्रदायांमध्ये सगळीकडे मानसपूजेची पद्धत होती. याचं कारण असं की ही श्रेष्ठ का मानलेली आहे, कारण याला काहीच साधन लागत नाही ना. तुमचं मन आणि तुम्ही एवढेच लागतात त्याला, बाकी काहीच लागत नाही. आपल्याला चार देह असतात नॉर्मली, त्याला स्थूल, सूक्ष्म, कारण आणि महाकारण असं म्हटलं जातं. तर याच्या चार देहांना चार मन असतात आपली. तर त्यातलं जे स्थूल देहाचं मन असतं ना, ते स्थूल देहाचं मन, सूक्ष्म देहाचं मन, त्याच्यानंतर कारण देहाचं मन आणि महाकारण देहाचं मन, ह्या चार गोष्टी इन्व्हॉल्व्ह होऊन आपली मानसपूजा होत असते. त्यातलं स्थूल देहाचं जे मन असतं ते सगळं साधन सामग्री होतं. म्हणजे पूजेला लागणारं पाणी, भांडी, कुंडी, फुलं, नैवेद्य हे सगळ्या वस्तू स्थूल देहाच्या मनाने तयार होतात. मग सूक्ष्म देहाचं मन असतं ते मदतनीस होतं. पूजा करणाऱ्याला जो मदतनीस असतो ते सूक्ष्म देहाचं मन करतं. कारण देहाचं मन पूजा करणारा म्हणजे आपण जो आहोत करणारा, त्याचं रूप ते कारण देहाचं मन घेतं. आणि महाकारण देहाचं मन हे देवतेच्या रूपाने ती पूजा स्वीकारतं. म्हणजे हे चारही गोष्टी मनच करतं, आपलंच मन करतं, पण ह्या चार प्रकाराने विभागून ते करतं. हा जसा संवेग वाढत जाईल तसं आपल्याला पण ती प्रचिती येत जाते त्या मानसपूजेच्या. मानसपूजेच्या साधनाला त्यांनी जी प्राप्त होते तिला वायवी सिद्धी म्हणतात. वायवी सिद्धी याचा मोठा भाग असा आहे की जे अनेक महात्म्यांच्या चरित्रात आपण असं बघतो की ते सूक्ष्म रूपाने प्रकट झाले, इथे असताना दुसरीकडे प्रकट झाले, किंवा सूक्ष्म म्हणजे वायूच्या वेगाने ते दुसरीकडे जाऊन आले, किंवा असे जे प्रसंग आपण वाचतो हे सगळे त्या वायवी सिद्धीचे प्रकार आहेत. आणि ही सिद्धी मानसपूजेच्या साधनेने लवकर प्राप्त होते. आणि याचा दुसरा भाग जो मगाशी सांगितला तो जो संवेग वाढत जातो आपला, तो संवेग आपल्याला परमार्थाचं साधन सुधारण्यासाठी खूप उपयोगी पडतो. म्हणजे आपली चित्ताची भूमिका, चित्ताची शुद्धी जशी होत जाईल तशी संवेग वाढतो, आणि संवेग वाढत जाईल तसं आपल्याला त्याचा फायदा होत जातो साधनेसाठी.
म्हणून हे साधन जोड साधन असलं तरी मुख्य साधन म्हणजे मुख्य प्रवाहामध्ये आणणारं साधन आहे मानस पूजेचं. सगळे करू शकतात, त्याला कसलंही बंधन नाही. कारण शारीरिक पूजेला शरीराचं बंधन आहे, आंघोळ केली पाहिजे, स्वच्छ सोहळं नेसलं पाहिजे, शुचिर्भूतता पाहिजे, चांगली जागा पाहिजे, वस्तू पाहिजेत, ज्याच्यासाठी खर्च पण होतो आणि वेळ पण लागतो. अशा दोन्ही गोष्टी तुम्हाला याच्यासाठी लागतात. पण मानस पूजेला तसं काहीच नाही, कारण ती मनाच्या स्तरावर करायची असल्यामुळे शरीराची शुद्धी असो नसो, सोयर असो, सुतक असो, काही असो, त्याला काहीही नियम नाहीये, कारण ती मनाच्या आत होते, कसलंच त्याला बंधन नाहीये. आपलं मन आणि आपण एवढेच त्याच्यासाठी आवश्यक असतो. म्हणून ही श्रेष्ठ मानलेली आहे पूजा, कारण तिला काहीच लागत नाही, तुम्हीच फक्त त्याला आवश्यक असता. आणि ती करण्याचा दुसरा फायदा असा आहे की त्याचं फळ मोठं सांगितलंय. परमपूज्य श्री मामांचा एक श्रीपाद बोध सुद्धा नावाचा ग्रंथ आहे, ज्याच्यात त्यांची प्रश्न उत्तर आहेत. फार महत्वाचा, म्हणजे सर्वच संप्रदायातल्या साधकांनी आवर्जून अभ्यासावा असा हा एक ग्रंथ आणि परमपूज्य श्री शिरीषदादांचा साधन जिज्ञासा हा ग्रंथ. हे दोन ग्रंथ सर्व संप्रदायिकांना उपयोगी पडणारे आहेत, कारण त्याच्यात अनेक विषयांवरच्या शंका समाधानांचे म्हणजे अनेक विषयांच्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. त्यात एका ठिकाणी एक प्रश्नाचं उत्तर देताना मामा म्हणतात की मनाने अर्पण केलेलं एक फूल हे प्रत्यक्षात अर्पण केलेल्या काही करोडो काही कोटी फुलांनी एवढं त्याचं फळ सांगितलेलं आहे शास्त्राने. आता मनाने फुल अर्पण करायला वेळ किती लागतो आपल्याला, किती आणि कशीही करू शकता तुम्ही. म्हणजे मनाने तुम्ही एक फुल कशाला अर्पण करायला पाहिजे, मनाने तुम्ही ट्रकभर फुलं अर्पण करू शकता देवांना, आणि छान छान प्रकारची, कारण मनानेच करायचंय ते. तर त्या मनाने अर्पण केलेलं एक फूल हे प्रत्यक्षात केलेल्या पूजेच्या म्हणजे करोड फुलं वाहिल्यानंतर जे फळ मिळेल, जे पुण्य मिळेल, तेवढं मनाच्या एका फुलाने मिळतं. इतकं त्या मानस पूजेचं साधन श्रेष्ठ सांगितलेलं आहे. तर ती जसं मनाच्या जे फुलाचं जसं आहे तसं मानस पूजेचंही आहे. प्रत्यक्षात केलेल्या करोड पूजा आणि मनाने केलेली एक पूजा एकासारखं फळ देणारी आहे. म्हणून ते साधन मामांच्या मातोश्री, मामा, परमपूज्य श्री शिरीषदादा, परमपूज्य सौ शकाताई, सर्व सत्पुरुष आपल्या परंपरेतले ते करत होते. परमपूज्य सौ ताईंचे आणि मामांचे मानस पूजेचे खूप अतिशय अद्भुत अनुभव आहेत. त्यातले दोन मी एक ऐकलेला आणि एक प्रत्यक्ष परमपूज्य श्री दादांकडनं ऐकलेला आणि एक साधकांकडनं ऐकलेला सांगतो. ताईंच्या बाबतीतले. परमपूज्य सौ ताई भगवान श्रीकृष्णांची मानस पूजा करत असताना एकदा देवांच्या मुकुटाचं पीस तिथे पडलं आणि ते पडलं ते प्रत्यक्षात झालं, म्हणजे ते सगळ्यांना बघता आलं. ज्या भगिनींनी मला ही गोष्ट सांगितली होती त्यांनी ते पाहिलं होतं, ताईंनी ते हातात घेऊन दाखवलं होतं. ते अतिशय तेजस्वी असं मोराचं पीस होतं की जे आपण आपल्याला बघायला मिळतात तसं नव्हतं ते, म्हणजे त्याचा तो तेज, त्याची आभा वेगळी होती. फक्त ताईंनी ते दाखवलं होतं आणि मग सांगितलं की उद्याच्या मानस पूजेत मी परत मुकुटात खोवून टाकीन त्यांच्या, असं म्हणून त्यांनी ते. पण असं अशा गोष्टी प्रत्यक्ष घडतात. आणि दुसरा एक प्रसंग ताईंच्याच बाबतीतला असा आहे, तो मामा असताना घडलेला आहे. मामा होते तेव्हा, तो दादांनी प्रवचनात सांगितलेला आहे. देवांच्या मुकुटातला एक अत्यंत मौल्यवान असा हिरा तिथे पडला आता हा पडला का देवांनी मुद्दामून पाडला हे सांगता येणार नाही, पण तो म्हणजे त्या प्रसंग बघितला की लक्षात येतं ताईंची परीक्षा बघण्यासाठीच त्यांनी तो मुद्दामून पाडला होता. आणि तो देवांचा हिरा होता, असा मोठा आणि वेगळंच पाणी असलेला हिरा, जो पृथ्वी तलावरचा हिऱ्यासारखा नव्हता, अतिशय दिव्य होता. तर त्यांची ते पूजा झाल्यानंतर ताईंनी बघितलं तामणामध्ये तो तबकामध्ये समोर हिरा होता. तर त्यांनी मामांना सांगितलं की असं असं आज घडलंय, हा राहिलाय हिरा देवांचा. तर मामा म्हणाले, पोरी एखाद वेळेस देवांनी तुला प्रसाद म्हणून दिला असेल तर तू प्रसाद म्हणून ठेवून घ्यायला हरकत नाही तुला. आता मामा पण परीक्षाच बघत होते त्यांची. मामा म्हणाले प्रसाद म्हणून ठेवून घ्यायला हरकत नाही. तर त्यात नको बरं म्हणाले. आणि मग त्यांनी देवांचं आवाहन केलं आणि देवांना सांगितलं की हा आपल्या मुकुटातला हिरा राहिला होता इथं, तो आपण परत घेऊन जावा. तर देव म्हणाले तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही प्रसाद म्हणून ठेवा. तर ताई एका क्षणात म्हणाल्या की देवा आपल्या समोर मला असल्या दगडगोट्यांची काहीही किंमत नाहीये म्हणाले. म्हणजे त्या हिरा पण म्हणाल्या नाहीत त्याला, असा मोठा पाणीदार हिरा ज्याचं मोल पृथ्वीवर करता येणार नाही असा प्रसादाचा तो हे प्रसाद म्हणून घ्यायला देव सांगत असताना सुद्धा त्यांनी नाही म्हणून सांगितलं. त्यांनी सांगितलं मला नको तो हिरा, आपल्या समोर कुठल्याही दगडा धोंड्यांना किंमत नाहीये. देवांनाही खूप आनंद झाला. हे वैराग्य जे सत्पुरुषांच्या ठिकाणी तीव्र असतं ना, ते वैराग्याचं उदाहरण म्हणून. पण हा मानस पूजेचाच चमत्कार आहे ना, तो मनाच्या ठिकाणचा तो हिरा प्रत्यक्षात झालेला होता त्यांच्या इथे. पण असे प्रसंग ताईंच्या आणि मामांच्या चरित्रात घडलेले आहेत. परमपूज्य श्री मामा मानस पूजा करताना सकाळची बैठक झाल्यानंतर अंथरुणावर बसूनच, म्हणजे त्यांच्या आसनावर बसूनच अंगावर उपरणं घेऊन मानस पूजा करत असत. म्हणजे ती मानस पूजा त्यांची त्यावेळेला उपरणं घ्यायचे ते अंगावर असत. एकदा त्यांच्या मानस पूजेमध्ये त्यांनी आंब्याच्या रसाचा देवांना नैवेद्य दाखवला होता आणि गडबडीत तो आंब्याच्या रसाच्या भांड्याला धक्का लागला आणि तो सांडला. प्रत्यक्षात त्यांच्या अंगावरच्या उपरण्यावरती आंब्याच्या रसाचा डाग होता. म्हणजे असे प्रसंग त्या मानसपूजेमध्ये घडतात. त्या सत्पुरुषांची मानसपूजा खरी होते कारण त्यांचा तीव्र संवेग असतो, ते सिद्ध असतात त्या बाबतीत. असं जेव्हा आपलं पण साधनेनी किंवा त्या मानसपूजेच्या उपासनेनी हळूहळू आपण पण जसे पुढे जात जातो तसं आपल्याही मानसपूजेतले प्रक्रिया प्रत्यक्षात व्हायला लागतात. आणि समजा जरी त्या अशा स्थूल ठिकाणी प्रकट नाही झाल्या तरी देव त्या स्वीकारतात, हे आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे. ताईंच्या बाबतीतला मी एक अजून प्रसंग सांगतो, हा माझ्या समोर झालेला संवाद आहे म्हणून सांगतो. परमपूज्य सौ ताईंच्या एक अनुग्रहित साधक भगिनी आहेत पुण्याला, त्या खूप मनापासून ताईंची मानसपूजा करत असत आणि ताई ते सांगायच्या की त्यांनी आज हे नैवेद्य दाखवला, त्यांनी आज हे सांगितलं, असं म्हणजे त्यांची मानसपूजा ताईंपर्यंत पोहोचत होती रोजची, एवढा त्यांचा भाव चांगला होता. तर एकदा ताईंनी, माणगावला होतो मी तेव्हा ताईंनी परमपूज्य श्री दादांना फोन केला आणि सांगितलं की अमुक त्या भगिनींना फोन करून सांग की माझ्या पायावर गरम पाणी घालू नकोस, मला त्रास होतो गरम पाण्याचा.
मानस पूजेत त्या गरम पाणी पायांवरती घालायच्या, त्याचा त्रास होतो म्हणून ताईंनी प्रत्यक्षात फोन करून त्यांना निरोप दिला होता. म्हणजे अशी मानस पूजा तुमची पोचत असते सद्गुरूंपर्यंत, तुम्हाला कळो न कळो, पण जशी त्याच्यात आपली श्रद्धा वाढत जाते, जसा आपला भाव वाढत जातो, तसं ते पोचायला लागतं देवांपर्यंत. कारण ते आपल्या मनातच आहेत ना, आपल्या हृदयातच सद्गुरूंचं अधिष्ठान असतं. मग तिथेच त्यांना आवाहन करून, म्हणजे मुळात ते जिथं आहेत तिथंच जाऊन आपण त्यांची पूजा करत असतो. त्यामुळे हे मानस पूजेचं साधन अतिशय महत्वाचं साधन सांगितलेलं आहे. त्याची प्रक्रिया कोणाला फारशी अशी कोणी ज्या ज्या सत्पुरुषांनी मानस पूजा करा म्हणून सांगितलं त्यांनी कोणी असं त्याचं पद्धत नाही सांगितलेली, पण ती पद्धत परमपूज्य दादांनी या पुस्तकात फार सुंदर पद्धतीने सांगितले. मी मुद्दाम दाखवतो, अगदी छोटंसं पुस्तक आहे, पण ह्यात त्यांनी सगळे श्लोक दिले, त्याची प्रक्रिया दिली आणि असं सांगितलं पण आहे की समजा श्लोक नाही पाठ झाले तरी हरकत नाही, पण किमान ह्या प्रक्रियेने ती पूजा करा. सुरुवात कशी करायची, मध्ये कसा करायचा, शेवट कसा करायचा, हे सगळं त्या प्रक्रियेचं त्याच्यामध्ये त्यांनी दाखवलेलं आहे. त्यामुळे किमान ही जरी आपण पुस्तकावरनं करायला सुरुवात केली तरी ते साधन आपली पूजा देवांपर्यंत जाते, हे खूप मोठं गोष्ट आहे त्यातली. आणि त्याचा अनुभव त्यांनी काय द्यायचा हा त्यांचा मुद्दा आहे, पण आपला संवेग त्यांनी वाढत जातो चित्ताचा, आणि जसं ते चित्ताचा संवेग वाढत जातो तसं ध्यानाच्या कडे आपण अग्रेसर होत जातो. म्हणजे आपलं जे ध्यान लागण्याची प्रक्रिया आहे, ध्यान ही करण्याची प्रक्रिया नाहीये, ध्यान ही लागण्याची प्रक्रिया आहे. त्यामुळे ध्यानाच्या संदर्भात जेवढे सत्पुरुषांचे अभंग येतील ते ध्यान लागले रामाचे असंच रामदास स्वामी महाराज म्हणतात, कारण ते लागतं आपोआप, आपणहून लावायची का, म्हणजे आपण मी ध्यान करतो हा शास्त्रदृष्टीने विनोद आहे, ध्यान करायचं नसतं, ध्यान व्हावं लागतं. ते ध्यान होण्याची जी प्रक्रिया आहे ती या मानसपूजेच्या साधनेने फार चांगल्या प्रकारे होत जाते, म्हणजे आपलं ध्यानाकडे आपण अग्रेसर होत जातो. त्यामुळे मानसपूजा ही रोज करण्यासारखी, रोज करावी अशी, आणि कसलेही नियम नसलेली किंवा कसलेही साधन सामग्री न लागणारी असल्यामुळे अत्यंत सोपी अशी पद्धत आहे. जशी जमेल तशी मानसपूजा रोज एकदा करावी, कारण मामांच्या आणि परमपूज्य ताईंच्या चरित्रात तर अजून असे अनेक प्रसंग सांगता येतील की ज्यात त्यांना त्या मानसपूजेची एक हे होते. परमपूज्य श्री दादांनी याच्या प्रस्तावनेत खूप छान तो भाग सगळा सांगितलाय. जसा आपल्याला माहिती आहे श्रीमद भगवत पूज्यपाद आद्य शंकराचार्य स्वामी महाराज आणि परमहंस परिव्राजकाचार्य टेंबे स्वामी महाराज या दोघांनीही मानसपूजेची स्तोत्र रचलेली आहेत. आचार्यांनी भगवन मानस पूजा रचलेला आहे, शिव मानस पूजा रचलेला आहे, देवी मानस पूजा रचलेला आहे. तशी थोरल्या महाराजांनी, टेंबे स्वामी महाराजांनी दत्त मानस पूजा रचलेली आहे. ते फार सुंदर त्याच्यात प्रक्रिया दिलेल्या आहेत त्यांनी, ती श्लोकच आहेत त्याचे. आणि त्या त्या पद्धतीने म्हणजे त्यांचं पठण केलं तरी पूजनाचं फळ मिळतं, पण ती प्रत्यक्ष पूजा जर आपण मनाच्या स्तरावरती केली तर त्याचं अधिक फळ आपल्याला मिळेल. आणि त्याच्या संदर्भातच परमपूज्य दादांनी ती प्रस्तावना खूप महत्वाची आहे त्या छोट्याशा पुस्तिकेची, आणि त्यांनी त्यात सगळी ती महात्म्य मानस पूजेचं फार चांगल्या पद्धतीने सांगितलं. अतिशय सोपं, साधं आणि कुठेही कोणालाही करता येऊ शकेल असं साधन असल्यामुळे याला सर्वच संप्रदायांनी श्रेष्ठत्व दिलंय.
आता एक वृंदावनातल्या सत्पुरुषांकडची एक हकीकत सांगतो. आपल्याला भक्तमाल नावाचा ग्रंथ माहित असेल, जसा त्याच्यामध्ये अनेक सत्पुरुषांची त्यांनी चरित्र रचले. तो आहे नाभादासजी महाराज म्हणून एक मोठे सत्पुरुष होऊन गेले वृंदावनात 16व्या शतकात. त्या नाभादासजी महाराजांचा तो ग्रंथ आहे, त्यात त्यांनी आपल्या महाराष्ट्रातल्या सत्पुरुषांची पण चरित्र लिहिलेली आहेत. तर ते नाभादासजी आपल्या गुरूंबरोबर असताना त्यांचे गुरु मानस पूजा करत बसले होते आणि हे त्यांना वारा घालत बसले होते. आता ह्यांचाही अधिकार चांगला होता. त्यांना असं लक्षात आलं की आपल्या गुरूंचा एक अनुग्रहित शिष्य पाण्यात, त्याचं जहाज पाण्यात बुडतंय आणि तो तिथून धावा करतोय गुरूंचा, त्यांच्या म्हणजे नाभादासजींच्या गुरूंचा धावा करतोय की मला वाचवा, आता मी मरायला लागलो. तर नाभादासजींनी विचार केला की अरे आपले गुरु तर मानस पूजा करतायत, त्यांच्या मानस पूजेत व्यत्यय यायला नको म्हणून नाभादासजी तिथे गेले त्या समुद्राच्या काठावर जिथे त्याचं जहाज बुडत होतं तिथे, आणि त्यांनी ते जहाज बाहेर काढलं आपल्या गुरूंना त्रास होऊ नये म्हणून. आणि तेवढ्यात आता ह्यांनाही ते ऐकू येतच होतं ना त्याच्या धावा, त्यांचे गुरु पण तिथं पोहोचले आणि ते बघतात तर नाभादासजींनी ते बाहेर काढलं होतं. ते म्हणाले अरे तुला कसं कळलं, मी तर माझ्या मानस पूजेत असताना ऐकलेलं होतं. तो म्हणाला अहो महाराज आपण मानस पूजा करत होतात, मी पण बघितलं त्यांनी आपल्याला तो कळवळून हाका मारत होता, आपली पूजा भंग पाहू नये म्हणून मी येऊन याचं जहाज काढलं. म्हणजे त्यांची तयारी पण केवढी झालेली होती की गुरूंना हाक मारत असं, म्हणजे गुरूंची एकरूपत्व किती झालं होतं त्या नाभादासजींचं. हे सगळे मानस पूजेचेच चमत्कार आहेत. असे तुम्हाला अनेक सत्पुरुषांच्या चरित्रामध्ये बघायला मिळतील. सगळेच सत्पुरुष मानस पूजा करत होते, कारण ते मोठं श्रेष्ठ साधन आहे. सर्वच महात्म्यांनी, सर्व संप्रदायातल्या, दत्त संप्रदायातल्या तर सगळेच महात्मे करतात, पण सर्वच संप्रदायातल्या महात्म्यांनी हे साधन अवलंबलेलं आहे आणि अतिशय साधं, सोपं आणि कोणीही करू शकेल असं साधन आहे. पण त्याची ही प्रक्रिया समजून घेण्यासाठी हे छोटीशी पुस्तकं मात्र आवर्जून बघावी, कारण त्याचं महात्म्य नीट कळतं आणि प्रक्रिया ती जी पद्धत आणि ही मंत्ररूप असल्यामुळे या ओव्यांच्या मंत्राचा पण आपल्याला फायदा होतो. ते मंत्र म्हटल्याचा पण त्या ह्यानी केलेली पूजा अधिक चांगल्या प्रकारे देवांपर्यंत पोहोचू शकेल. हे एक मानस पूजेचं मोठं अद्भुत साधन आपल्या संप्रदायात आपल्या सत्पुरुषांनी आपल्याला घालून दिलेलं आहे. अशा छोट्या छोट्या गोष्टींनी पण होऊ शकणारी चांगली साधनं जर आपण केली तर आपल्या परमार्थाला त्याचा नक्कीच उपयोग होऊ शकेल.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देव माझा चॅनलला सबस्क्राईब करा.